सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, राघव पावन सीताराम.
ताळी ताळी.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, राघव राजा राम, पतित पावन सीताराम, पावन सीताराम, पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
नमः पार्वती हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की. गोपीचंद राजाच्या नगरीमध्ये बाबाचं वारं आलं. जरझरी जालिंद्रनाथ कुठं आले? गौड बंगाल देशामध्ये हेला पठण नगरीमध्ये. काय किमया होते? महाराज काय करायचे माहितीये? ओवी आली महाराज अध्यायामध्ये, घेऊन जाई वनचरा. जे वन वनामध्ये चरणारे जे प्राणी होते त्यांच्यासाठी तो चारा भारा बांधायचे, गवताचा भारा बांधायचे, शक्तीच्या जोरावर वर रोखलायचे. बरं, आता आता शक्तीच्या जोरावर म्हणल्यावर तिथं काही गठ्ठ्यानं नाही.